नमस्कार मंडळी, Frezy-Frenzy's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे टोमॅटो burji. ही डिश माझ्या सासऱ्यांच्या प्रचंड आवडीची. लग्ना अगोदर मला माझ्या नवऱ्याने गरमागरम भाकरीसोबत ही टोमॅटो burji बनवून दिली आणि तेव्हापासून मला ही burji खूप आवडते आणि मी इतर दुसऱ्या प्रकारच्या burji तर विसरूनच गेली आहे. इतकी सुंदर आणि चमचमीत लागते. तर ही रेसिपी मी पटकन तुमच्याशी शेअर करते. पातेल्यात एक मोठा चमचा तेल घ्यायचं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचं. जिरे चांगले फुलल्यानंतर ह्यामध्ये घालायचं बारीक कट केलेले टोमॅटो. मी चार मोठे पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो burji आहे म्हणून ह्यामध्ये कांदा वापरायचा नाही, फक्त टोमॅटोमध्ये ही burji बनणार. त्यानंतर टोमॅटो चांगले सॉफ्ट होण्यासाठी, लवकर शिजण्यासाठी आणि टोमॅटोला चव चांगली येण्यासाठी सुरुवातीलाच ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि तेलावरती मस्त सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे. ही टोमॅटो burji बनवण्यासाठी कच्चे टोमॅटोचा वापर करू नका, फक्त आणि फक्त पूर्णपणे पिकलेले टोमॅटो तुम्हाला घ्यायचे आहेत, कारण ह्यामध्ये जो ज्यूस तयार होतो टोमॅटोचा त्यामध्ये आपण ही burji तयार करणार आहोत. आता तुम्हाला दिसेल टोमॅटो मस्त मी शिजवून घेतलेला आहे. या स्टेजला आपल्याला ॲड करायचा आहे एक छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट आणि तीसुद्धा एक अर्धा मिनिटभर ह्यामध्ये परतून घ्या. त्यानंतर ह्यामध्ये मी ॲड करीत आहे एक छोटा चमचा हळद. मसाल्याचा वापर आपण करणार नाही, फक्त हळदीमध्ये ही burji बनणार. तुम्हाला जर हळद नाही घालायची तर तुम्ही विदाऊट हळदीची सुद्धा बनवू शकता. आता आपल्याला ह्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मिनिटभर हळद व्यवस्थित शिजवून घ्या. लग्ना अगोदर मला ह्या टोमॅटो burjiचा कॉन्सेप्ट माहीत नव्हता, कारण आम्ही कांदा, मिरची, कोथिंबीर हे सगळं घालून बनवायचे. मला माझ्या नवऱ्याने चव दाखवली याची. आता व्यवस्थित हळद, टोमॅटो सगळं शिजवून झालेलं आहे. यानंतर आपल्याला ॲड करायची आहेत फेटलेली चार अंडी. अंडी ॲड केल्यानंतर ह्यामध्ये एकसारखा चमचा फिरवत राहा, जेणेकरून अंडी व्यवस्थित शिजली जातात आणि burji पण मस्त तयार होते. प्रत्येक गृहिणींना प्रश्न पडत असतो जेवायला काय करायचं, आणि जर आपल्याकडे वेळ नसेल तर अगदी पाच मिनिटात तयार होणारी ही टोमॅटो burji आहे. खूपच कमी साहित्यांमध्ये ही चमचमीत चविष्ट burji तयार होते. या स्टेजला गॅस बंद करा. तुम्हाला मी आता दाखवत आहे, बघा जितकी दिसायला सुंदर ना तितकीच चवीला भारी ही burji लागते. तुम्ही ही burji नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडेल. आम्ही ही burji गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत खाल्ली आणि तुम्ही पण तांदळाच्या भाकरीसोबत नक्की ट्राय करा. तुमच्या वसईतील अशा पारंपरिक रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडत असतील आणि पुढे देखील पाहायचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.